आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क 8600073433. स्वातंत्र्य दिनानिमित्त पोलीस परेड मैदान, अहिल्यानगर येथे महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते अहमदनगर जिल्हा आदर्श तलाठी पुरस्कार कृष्णा शिरोळे यांना देण्यात आला. अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते नगर विभागाचा आदर्श तलाठी पुरस्कार, प्रशस्तीपत्र व 5000 रुपये रोख रक्कम राहाता येथे कार्यरत असणाऱ्या कृष्णा शिरोळे यांना देण्यात आला. कृष्णा शिरोळे हे राहाता येथे तलाठी म्हणून कार्यरत आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील 1500 तलाट्यांमधून त्यांचा सन्मान करण्यात आला. यापूर्वी त्यांनी अनेक गावामध्ये आपल्या कामाचा ठसा उमटवला. शेतकऱ्यांची अडवणूक न करता उलट कार्यालयातील अधिकाधिक वेळ देणारे तलाठी म्हणून त्यांची एक वेगळी ओळख आहे. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाधिकारी श्री सिद्धाराम सालीमठ, नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्यासह विविध अधिकारी व पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.